तर ही ना पालकाची भाजी जी मम्मीने सकाळी बनवली होती त्यातली निम्मी पण संपलेली नाही आहे, कारण गणेशला आणि मला बिलकुल आवडत नाही, त्याच्यामुळं आता संध्याकाळी तर आम्हाला खायची नाही. आणि दुसरी भाजी केली तर आमच्यात जाळ निघल, त्याच्यामुळं मग म्हटलं ह्याच्यापासून आहे ना पालकाची पुरी बनवू आपण. ओके. त्याच्यामध्ये लसूण, मिरची त्यातमध्ये आहे, त्याच्यामध्ये थोडी टाकली कोथिंबीर आणि जिरी आणि मीठ, ह्याची आपण पेस्ट करू. कोथिंबीर थोडीशीच टाकते, नंतर ह्याच्यात जिरी आणि मीठ, अर्धा चमचा जिरे टाकले आणि जेवढं लागतं तेवढं मीठ. इथं मी गव्हाचं पीठ मळून घेतलं आहे, तर त्याच्यामध्ये भाजी, ते आपण जे पेस्ट बनवली ती, कोथिंबीर आणि थोडंसं गरम मसाला टाकणार आहे. यात थोडीशी हळद, हा गरम मसाला, ही पेस्ट आणि ती पेस्ट आणि ही पेस्ट. पाणी टाकायची गरज नाही आहे, कारण पालकाच्या भाजीलाच भरपूर पाणी. थोडीशी कोथिंबीर आणि ही भाजी. ह्याचा पहिल्यांदा पेस्टनेच बनवायचं, नंतर कमी पडलं तर मग ह्यातमध्ये आता लागण्याचं पाणी घ्यायचं आणि हे परत मळून घ्यायचं.
ह्याच्यामध्ये आपण तेल ॲड करू आणि परत थोडीशी मळून घेऊ. इथं खाली थोडंसं तेल लावायचं आणि ज्यांना तेलकट खूप नको ना, म्हणजे पुरी वगैरे, तर अशी चपाती केली ना तरीसुद्धा चालते. तसं लाटून घ्यायचं. हे असं बनतं.